आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सगळ्यांचा फेवरेट चीज बर्स्ट पिझ्झाची एकदम सोपी आणि परफेक्ट रेसिपी. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी 1.5 चमचा ईस्ट, 1 चमचा साखर आणि 1 कप कोमट पाणी घेतलं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्याच्यावर झाकण ठेवून याला 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवू. आता आपलं ईस्ट चांगलं फर्मेंट झालं आहे. आता यामध्ये आपण 2 कप मैदा टाकून घेऊ आणि 2 चमचे मिल्क पावडर आणि 1 चमचा मीठ. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याचं पीठ मळून घेऊ. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. आता याच्यावर मी 1 चमचा तेल टाकून घेत आहे. तेल लावून परत मी याला चांगलं मळून घेत आहे. आता याच्यावर मी थोडं तेल लावून घेत आहे आणि याला पेपरने चांगलं पॅक करून घेत आहे. तुमच्याकडे हा पेपर नसला तुम्ही प्लेट ठेवली तरी चालेल. आणि याला गरम ठिकाणी 2 तासासाठी मी फर्मेंट करायला ठेवणार आहे. आता आपण चीज सॉस करून घेऊ. त्यासाठी मी इथं 1.5 कप प्रोसेस चीज किसून घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप दूध टाकून घेत आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि चीज मेल्ट झालं की आपला चीज सॉस तयार आहे. बघा आपला चीज सॉस छान तयार झाला आहे. बघा याप्रमाणे. आता याला आपण गार करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता 2 तासानंतर बघा आपलं पीठ पण फर्मेंट झालं आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता या पिठाचे आपण 4 भाग करून घेऊ. एवढ्या पिठापासून 2 पिझ्झा तयार होतात. या पिठाचे आता मी 4 गोळे तयार करून घेतले आहे. आता यामधील एक गोळा मी घेतला आहे. आता इथे मी थोड्या मक्याचं पीठ घेतलं आहे. इथे तुम्ही मैदा घेतला तरी चालेल. आता याच्यावर पण मी थोडं पीठ टाकून घेत आहे. आता लाटण्याच्या साहाय्याने मी याला लाटून घेतलं आहे. आता याला मी तव्यावर कच्चं पक्कं असं भाजून घेणार आहे. बघा याप्रमाणे. आता इथं मी थोडं मक्याचं पीठ टाकले आणि दुसरा गोळा घेऊन याला पण आपण लाटण्याने लाटून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला ही दुसरी चपाती पहिल्या चपातीपेक्षा थोडी मोठी लाटायची आहे.
आता आपण जो सॉस बनवला होता तो आपण मध्ये लावून घेऊ. आपल्याला चीज सॉस भरपूर असा लावून घ्यायचा आहे. त्याच्यावर आता ही दुसरी चपाती आपण ठेवू आणि याला कडेने असं पॅक करून घेऊ. ह्याच्या सर्व कडा आपण आता असं व्यवस्थित पॅक करून घेणार आहोत. आता याच्यावर आपण पिझ्झा सॉस व्यवस्थित लावून घेऊ. पिझ्झा सॉस लावल्यानंतर आता मी याच्यावर भरपूर मोझरेला चीज टाकून घेत आहे. त्याच्यावर आता कॅप्सिकमचे तुकडे टाकून घेत आहे. थोडासा कांदा आणि थोडं पनीर घेतले, त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट, थोडं मीठ, थोडं 1 चमचा तेल टाकून आपण हे पनीर आता त्याच्यावर लावून घेणार आहोत. बघा किती सुंदर दिसतोय आपला पिझ्झा. आता मी ओव्हन 180 डिग्रीवर प्रीहीट केलेला आहे. त्याच्यामध्ये मी 15 ते 20 मिनिटं हा पिझ्झा बेक करणार आहे. बघा आपला पिझ्झा किती छान बेक झाला आहे, वरतून क्रिस्पी, आतून सॉफ्ट. आता याच्यावर मी थोडे चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेत आहे. आता पिझ्झाला आपण कट करून घेऊ. बघा आपला गरमागरम क्रिस्पी आणि डिलिशियस cheese burst pizza तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.